सूर्याच्या सोनेरी किरणाने उजाडी प्रजासत्ताक दिनाची पहाट भारत मातेला वंदन करून करते मी माझ्या भाषणास. नमस्कार. आदरणीय व्यासपीठ, गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, माझे नाव तनू नाईक. मी आज प्रजासत्ताक दिनानिमित्त जे काही ते दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी विनंती. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला, पण 26 जानेवारी 1947 रोजी आपल्या भारताचे संविधान अंमलात आले आणि आपण खऱ्या अर्थाने स्वतंत्र झालो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली एक मसुदा समिती नेमली. या समितीने 2 वर्ष 11 महिने 18 दिवस अथक परिश्रम करून भारत देशाला एक संविधान प्रदान केले आणि आपण सार्वभौम बनलो. आपल्या भारताची राज्यघटना ही जगातील सर्वात मोठी लिखित घटना आहे म्हणून म्हणावेसे वाटते. प्रजासत्ताक दिन आज आला, प्रत्येकास आनंद झाला. तिरंगा अभिमानाने आज फडकला, देशभक्तीच्या सारा देश रंगला. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.
वा, धन्यवाद. यानंतर संतोषे.